बघा फुग, जाम खतरा फुगा काय.
अरे
कशाला बसलो मी? दाखवू का? मी आता बंद करतो. तर हॅलो गाईज, आता रात्रीचे 9 वाजत आलेत आणि आम्ही म्हसा यात्रेसाठी निघालोय आणि बघू आता तिकडे काय मज्जा करतो आम्ही. तर चला तिकडे भेटूया.
लगेच जाऊन
मी फायनली पोहोचलो इथे जत्रेत. म्हणजे आता गाडी पार्किंगला लावले, सगळे उतरलेत, आता जातोय आतमध्ये. चला मग पुढे भेटतो.
नाही ठेवत तिथं.
अजून लांबच आहे, गाडी आम्ही लई लांब लावले आणि अजून 1 किलोमीटर चालत चाललोय.
इकडे की नाही इकडे ब्लँकेट सेक्शन आहे.
पाळणं बघा,
मी इकडे ब्लँकेट सेक्शन आहे, ब्लँकेट घ्यायला इकडे घ्या ना ब्लँकेट, पण आपण खालून जाऊ नाही की
मग इथं ब्लँकेट भेटतात. ब्लँकेट घ्यायचे का? एवढ्या एवढ्या पाळण्यात काही बसलो नाही आपल्याला, तर मोठा पाळणा आहे, त्याच्यामध्ये जाऊन बसायचं. हे बघा हवाला.
चायला होती
अरे इथे लय मोठं खेळ चालू आहे सगळीकडे बघा.
अरे हो हो हो,
अरे हो ना,
अरे इकडे याला काय आकार.
कुठं आलंय हे बघा, आम्हाला भेटलेत अनिकेत बनकरी. तू एकटाच आलाय का?
तर मी आता आलो म्हशाला, मी आता भेल घेतले माझ्या भेलीत बघते इतकूचा चण कोबी बी इतकू इतकूची टाकले.
हा.
आता चाललोय घरी. आता आम्ही बैल एक घेतला आणि टेम्पोत बसून आता जाणार घरी.
हा
चला बाय बाय टाटा. याला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला ओके, बाय बाय टाटा.
चला चल.
काय जास्ती आता संध्याकाळ झाली ना तर जास्ती गर्दी वाटत नाही.
आता आता पाठीमागं बघ, पाठीमागं बघ, पाठीमागं बघ ना कशी गर्दी वाटते.
हा पाठीमागं गर्दी आहे ना.
अरे आपण जिथं राहतो ना
हा आम्ही जिथं असतो ना तिथं गर्दीच नसते.
बारीक येतो दादा, बारीक येतो.
फुगा बघा फुग, जाम खतरा फुगा काय. पाळणा बघा किती मोठा आहे. मी खालून बघूनच माझी हवा टाईट झाले. हा खाली बघूनच माझी हवा टाईट झाले. आईला लांबून तर एवढा या दिसत आता
यात बसा का आता? मला दाखव ना आता बघ.
नको. जवळचा बघितलं बरंच मोठं आहे पाळणा, बसू का नको असं झालंय. पण आपल्या व्ह्युअर्ससाठी मी हे कष्ट कष्ट काय रे एवढा म्हणजे या युद्धात उतरेन मी. हे बघा वरती आयला इतपत हवा लागते.
हा दोनच बसत एका
नाही मागच्या वर्षी बसलेलो पण बारीक होता. आपल्याला याच्यात पण बसायचे ड्रॅगन, काय याला काय बोलते ना ड्रॅगन होडी. आणि हे मोठा इथं बरंच पाळणे आहेत.
काही
हे मोठं वतलो पण आपल्याला मेन आहे याच्यात बसायचा.
ब्रेक डान्स बोलतात त्याला, पण त्याला चालू नाही बंद.
ए दादा होत्या समोर चालू बेकार वाटतंय मला. थोड्या वेळात बसतो आता दादा, सध्या मज्जा घेतो इथली.
इथं नको जाऊ जरा इकडं.
तिकीट किती आहे रे आला आता?
हा
तिकीट किती आहे तिकीट पाळण्याचा?
100 तर असेलच.
बारीक पोरांसाठी मस्त जागा आहे. बारीक पोरं काय मोठ्या जेवण पाठवलं असे होडे आहेत. ड्रॅगन होडी बघितली असेल समोर आहे. हे बघा ही वाली, ही जर मोठी आहे, डायरेक्ट तुम्ही बसाल ना पहिल्यांदा तर फाटल तुमची, म्हणजे लई हवा टाईट होईल. तुम्ही बसायच्या आधी याच्यामध्ये ही छोटीवाली आहे ना, आधी इथं प्रॅक्टिस करून घ्या. हे बघा ही छोटीवाली आहे, इथे एकदा बसा मग तेव्हा तुम्हाला अनुभव येईल मोठ्यात बसायचा कसं आहे. त्या सगळं बघितलं. ही काय नवीनच आहे. हिला काय रे बोलतात 360 काहीतरी वेगळीच आहे हिचं नाव, पहिल्यांदाच बघितले.
चक्री बोला त्याला आपल्या आपल्या भाषेत.
सगळे पाळणं आणि म्हणजे राईड्स बघितलेत, पण बसायची इच्छा आहे सगळ्याच्यात, पण एवढं बसणार नाही. कोणी एवढं पैसे घालेल आणि त्या पाळण्यात बसलो तेव्हा धावा टाईट होईल. मौत का कुवा, हे वाला मौत का कुवा ना रे,
हा
मौत का कुवा का का सर्कस आहे?
हा मौत का कुआ
हे बघा मौत का कुवा, त्याच्यात आता तिकीट शिवाय विदाऊट तिकीट एंट्री नाही. इथं बघा यो खेळ बघा साठी थांबल्या. काय याला काय बोलतात? हे बघा आमचं दोन मेंबर्स इकडून आलात, आम्ही फिरून आलो तिकडून.
तर मित्रांनो, आता आम्ही बसतोय, जातोय, तिकीट काढतोय आणि आतमध्ये जातोय पाळण्यात. बघ पुढं काय होतंय. चल रे. ए 100च आहे आता, 100च आहे ना.
खाऊ काय ना राहू काय.
म्हणूनच तर सांगत होतो. सगळीकडे त्याचे. ए घे, ए सांग, घे 4 तिकीटा. हा 4 घे.
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा.
शाळेला हो, आता आम्ही चाललो जन्नत की सैर करतो आता, जन्नत की. <laughs> आता स्वर्गात चाललोय. तर मला हो. आता आम्ही याच्यानंतर नेक्स्ट डायरेक्ट स्वर्गात भेटतो तुम्हाला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता डायरेक्ट स्वर्गात भेटतो.
एकीच्या दोघं दोघं ना.
हा, आता आम्हाला सगळ्यांना बघून घ्या तुम्ही, आमचे चेहरे कसे आहेत बघून घ्या आता. अरे थांब, चाललो चाललो.
चलो.
इधर इधर. ते दोघं गेले याच्यात, आम्ही दोघं याच्यात. आईच्या गावात कसं वाटतंय?
आता आता हैराणी तर होणारच आहे.
ए, घाबरा मला हलवलं नाही. हा?
मेलो.
ए!
मेलो आहेस बघ आपण किती उंचावर, दाखवू का खाली?
कशाला बसलो असं झालंय, कशाला बसलो मी?
दाखवू का?
मित्रांनो, मी आता बंद करतो, बंद करतो आता.
खाली दाखवू का? खाली.
माउंटेन ड्यू टरके.
अरे किती राहू मला थांबव. अरे किती वसंत होते घंटा पैसे मरल निकाल माणूस. अरे एवढं थंडीमध्ये घाम फुटलाय मला शपथ. हे स्लोकर स्लोकर त्या आईला.
आता उलट मज्जा आलं चालू झाले.
मला या सुटल माझ्या हातात.
उलटी आलं झाले मला.
स्लो कर रे, स्लो कर, स्लो कर. हा आता स्लो झाले.
अभी तो मजा आना चालू.
लय रे बेकार, लय बेकार.
ए भैया.
सगळे टॉपवर आहेत आम्ही. आता उतरवतात. हा करतो बाबा आता एकदा.
उधर से उधर से उधर.
उधर से क्या? आईला कसा? आम्ही मित्रांनो जस्ट आम्ही स्वर्गातून भूलोकी प्रस्थान करतोय. लय बेकार झालतं मला. लय बेकार. काही पण घ्या, सगळं 100 रुपये.
ही पण पाहिजे, ही प्युअर माव्याची.
एक कुठली तरी गेम आहे, बॉल गेम, ती खेळण्यासाठी आलोय. गेलास काय ते उभे गेम कुठले? काय करायचा, काय करायचा पण
मला माहिती नाही त्याचा काय पहिला विचार ना.
ते क्या है, कैसे खेलते? हे सहाला त्याच्यात किती 6 बॉल असतात.
जास्त त्या वाच ना, त्या बघ सगळा वाच. हा ते बघ, तेवढंच नंबर बघ, सगळ्याचे टोटल झाले पाहिजे.
आणि हे बघा इथे तुम्ही सगळे नियम. 6 बॉल घ्यायचो, 6 बॉल मध्ये टोटल नंबर बने और इनका नाम प्राप्त करो.
हे बघ आठवा सगळ्या रे, सोडून दे कुठे तरी अंक सोडून दे आलू.
7 एक पाहिजे सगळ्यांची टोटल ना लांबचं घेरू लागेल.
घे ना, तसा नाही ना, घे ना सगळं.
त्याला 24 पाहिजे होत तशी, म्हणजे सगळ्या बॉल टोटल त्याला गिफ्ट होता, सगळ्या बॉलांची टोटल. आणि काय नशीब करा, गेलं 50 रुपये.
चला
कुठली ते रिंग फेकायची, त्याची गेम आहे. किती रे? 10 का 50ला 10. चल दे 3 दे इकडं मला, तीन तीन सागर तू घे.
किती किती? अरे धनुर्धर अर्जुन माहिती आहे का तुला?
हा <laughs> ए वरून टाक सगळ्या, मार बघू मार. चल घे पहिली, मार ना. तुझा नियम आहे घंटा तुला.
आवाज नाही तू थोडा मागून काढ.
<laughs> तू घे ना. काय रे
जस्ट मिस. अरे त्या 50 होत्या गेल्या.
<laughs> बिस्किट 50 रुपयाला बिस्किट घेऊन जाऊ.
बिस्किट पण नाही
काय रे?
भैया, सगळं लागत नाही का?
अरे 50ला 50 काय फायदा?
इकडे लग्न गद्दारी करते.
गद्दारी करवे, 50ला 50 घेऊन काय फायदा? चल घे मार. गणपती बाप्पा
भैया भैया गेला.
घे घे घे.
ए जाऊ का आसपास इकडे करतो. अरे गेला ना भैया, वो झालो ना.
लास्टच एक राहिलं तो मार. ये
आम्हाला.
अरे काय करतोस? 50 रुपये गेलं, 50 रुपये.
100 इथं पण 50 गेलं.
हा तिथे एक 50 गेलं. अरे नंबरची गेम लय मजा आली तिच्यावर. हा मग दुसरी आता शूटिंगची गेम बघू. कुठे आहे रे?
तो कैमरा
नाही.
और कितने मिला? क्या डलता चिप डलता क्या?
क्या?
ये सिम डलता क्या है?
नहीं, ऐसा ही चार्जिंग है.
चार्जिंग का है ना? चार्जिंग का है।
हिट झालं.
मग मला एक तर
तू घे ना, हिट कर ना. सागर किती मारलं?
दोन
दोन्ही हिट केलं का? ते नाही रे केलं नीट.
किती 5 झालं काय?
नीट काढ ना.
5 झालं काय? 5 झालं काय?
<laughs> 5 झालं.
5 झालं काय?
ओ 3 जा खेळ जा.
ट्रिपल नॉक.
खांद्याला लावायची.
एक एक कोण मारला का दोघांपैकी लास्टचा? दिप्या मग घे चल. पहिले तू मारतो का?
चायला मला बा फोडला का?
नाही, पैसे इथं बाहेर जातात.
हा, मग आधी सांग ना, मला वाटलं काय भेटतंय त्याच्यावर काय.
मग असं हे घे, दोघांपैकी एक जण घ्या रे लास्टचा.
सगळा गेम तर म्हणजे गेम खेळले आम्ही टाइमपास तुम्हाला दाखवासाठी. बाकी बस. किती ग मी कितीचा घेतला त्या?
हे किती 700 रुपयाचे दोन आणि ती 2000चे दोन.
काय बोललो तुला?
हट लुटवला.
अरे पप्प्यादानी कितीचा घेतला?
500ला 4 घेत भेटतात. सगळे एक एक जमा होतात आता. दिघे बॅट घेईन ती मी.
हा बघा, पाहू शकता तुम्ही आता इथं मोठा म्हसा सगळा आणलाय उचलून. उश्या कपडे काहीच नाही ठेवलं,
असली जत्रा करून आले असली.
काहीच नाही ठेवलं म्हशामध्ये. यो ब्लँकेट माझा असं वाटतं.
चला आता.
मग तो माझा आहे.
तर मित्रांनो, आता पूर्ण फिरून झालाय आणि सगळे आलेत आणि आम्ही आता जातोय घरी.
हा काढ काढ ना आता ह्याच्यात.
तर चला, हा ब्लॉग इथे संपवतोय. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Tata and bye bye.